Yes, Lele sir, please go now.
Rohit, जेव्हा बॅड पॅच असतो तेव्हा रन्स होत नाहीत, तेव्हा एक वेगळं वाटत असतं, पण जेव्हा चांगली बॅटिंग जमत असते पण मोठा स्कोर होत नाही, जसं ऑस्ट्रेलियात you were batting so well पण मोठा स्कोर होत होता आणि त्याच्यानंतर अशी इनिंग होती, ही जी प्रोसेस आहे काय विचार करतोस तू?
सर, मी आता विचार करायला सोडून टाकलंय. आता काय विचार करत नाही मी बॅटिंगबद्दल. फक्त जे प्रोसेस, जे मोमेंट असतं ते मो ते मोमेंटमध्ये मी राहायला प्रयत्न करतो. कारण की जे आधी झालंय, जे होणार ते आपण कंट्रोल नाही करू शकत. जे प्रेझेंटमध्ये जे आता चालू आहे ते ते आपण जास्त विचार करायला पाहिजे. आणि मला पण आता मागे काय झालं, पुढे काय होणार ते त्याच्यामध्ये मला अधि अजिबात इंटरेस्ट नाही आहे. प्रोसेसमध्ये इंटरेस्ट आहे, करंट सिच्युएशनमध्ये इंटरेस्ट आहे आणि मी त्या सिनारिओमध्ये राहायला मी बघतो नेहमी.
पण अशी मोठी इनिंग होती तेव्हा वेगळं समाधान मिळतं मग?
नाही, मोठी इनिंग खेळायला आम्ही प्रयत्न, सगळे बॅट्समनचा प्रयत्न तेच असतं की मोठी इनिंग्स खेळायचं आहे, मोठे रन्स करायचे आहे. पण ते प्रोसेसमध्ये कधी कधी तुम्ही आउट होऊन जातात. पण जेव्हा तुमचा टाईम असेल तेव्हा you know तुम्ही कोशिश करा की मोठे रन्स करा. आता माझं मला मी सेट झालेलो, मग माझं फक्त विचार हेच होतं की मला विकेट आता द्यायचं नाही आहे, बॉलर्स जे काय करतायत ते फक्त लक्षात ठेवायचं आहे आणि त्याबद्दल मला तश त्या हिशोबाने मला खेळायचं आहे. आणि मी तेच फक्त विचार करत होतो मध्ये, काय बॉलर्स बॉलिंग टाकतायत आणि कसं त्यांचा प्लॅन आहे मला आउट करायला, ते फक्त मला निगेट करायचं होतं आणि माझं प्लॅन जे होतं ते सक्सेसफुल होतं.
मंडळ आभारी आहे.
Thank you, Rohit bhai. Thank you.
Thank you.
Thank you.